जास्त मेहनत न घेता पटकन हे Sambhar बनवून तयार होतं आणि चवीला अतिशय अप्रतिम लागतं. सुरुवात करूयात. इडली, डोसा, मेदुवडा, राईस यासोबत आपण Sambhar बनवतोच. तर Sambhar बनवण्याची ही सोपी पद्धत खास तुमच्यासाठी. तर सुरुवात करूयात. इथं एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तुरीची डाळ वापरायची नसेल तर त्याऐवजी मुगाची डाळ वापरू शकता. यामध्ये पाणी घालूयात. पाण्याने 2 ते 3 वेळा ही डाळ धुवून घेऊयात. डाळ पाण्याने 2 ते 3 वेळा धुवून घेतलेली आहे. आपण एक वाटी तूर डाळ घेतलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या पाणी घालूयात. त्यानंतर कुकरच्या तळाशी पाणी घातलेलं आहे, त्यामध्ये ताटली ठेवलेली आहे. आता यामध्ये हा डाळीचा डब्बा ठेवूयात. त्यावर झाकण घालूयात. त्यानंतर शेवग्याच्या शेंगाचे असे छोटे छोटे 6 ते 7 तुकडे करून घेतलेले आहेत. त्यामध्ये थोडं पाणी घातलेलं आहे. आता हा कुकर गॅसवर ठेवूयात. कुकरचं झाकण लावूयात. आता मध्यम आचेवर कुकरच्या 3 शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता गॅस बंद करूयात आणि कुकर थंड झाला की मग उघडूयात. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण एक वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये 5 ते 6 लसूण पाकळ्या सोबतच मुठभर सुक्या खोबऱ्याचे काप घालूयात आणि आता हे मिक्सरवर बारीक करून घेऊयात. हे मिक्सरवर बारीक करून घेतलेलं आहे. तर इथं वाटण बनवून तयार आहे, तुम्ही बघू शकाल. त्यानंतर कढईत 2 ते 3 चमचे तेल घातलेलं आहे. हे तेल गरम झालं की यामध्ये आपण तयार करून घेतलेलं वाटण घालूयात. आता हे वाटण परतून घेऊयात. हे Sambhar करायला खूप सोपं आहे आणि चवीला म्हणाल तर अतिशय जबरदस्त लागतं. त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीचं Sambhar नक्की बनवा आणि बनवल्यानंतर ते कसं झालं हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा आणि व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. आता इथं तुम्ही बघू शकाल हे वाटण परतून झालेलं आहे. यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो घालूयात आणि परतून घेऊयात. सोबतच थोडासा कढीपत्ता आणि थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. आता हे परतून घेऊयात.
आता हे सगळं व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित असं परतून घेतलं की यामध्ये घालूयात 1 चमचा मिरची पावडर, त्यानंतर 1 चमचा sambhar masala घालूयात. आता हे सगळं मिक्स करून घेऊयात. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. आता पाणी घातल्यानंतर मंद आचेवर हे मिनिटभरासाठी व्यवस्थित असं परतून घेऊयात. आता हे मिनिटभर असं व्यवस्थित परतून घेतलं की यामध्ये आपण शिजवून घेतलेली तुरीची डाळ घालूयात. आता डाळ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. डाळ घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये शिजवलेल्या शेवग्याच्या शेंगा घालूयात. शेवग्याच्या शेंगा घालून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यामध्ये पाणी घालूयात. तुम्हाला Sambhar किती घट्ट पातळ हवं आहे त्यानुसार पाणी घालायचं, थोडं घट्टच ठेवायचं. आता पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. पाणी घातल्यानंतर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की आता यावर घालूयात चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर एकदा मिक्स करून घेऊयात. मीठ घातल्यानंतर हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं की आता गॅस मोठा करूयात आणि मोठ्या गॅसवर एक उकळी काढून घेऊयात. उकळी आली की गॅस कमी करूयात आणि मंद आचेवर साधारण 5 ते 6 मिनिटं व्यवस्थित असं हे उकळून घेऊयात. मंद आचेवर साधारण 5 ते 6 मिनिटं हे उकळून घेतलेलं आहे. 5 ते 6 मिनिटं हे उकळून घेतलं की आता गॅस बंद करूयात. तर इथं तयार झालं मस्त गरमागरम अप्रतिम अशा चवीचं Sambhar. तर सर्व करूयात.
इडली, मेदुवडा, डोसा, जिरा राईस यासोबत हे Sambhar अतिशय अप्रतिम असं लागतं. या पद्धतीचं Sambhar तुम्हीसुद्धा नक्की बनवा.
तर इथं अतिशय अप्रतिम असं Sambhar बनवून तयार झालेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि अशाच छान छान रेसिपीज पाहण्यासाठी पटकन आपल्या Snehas recipeला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर शेजारील बेल आयकन प्रेस करा. त्याने काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कुठलाच व्हिडिओ मिस नाही करणार. चला तर मग लवकरच भेटणार आहोत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आणि अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.